असं वागतात, आपलाच दोष आहे, त्यांचा दोष नाही. आणि आपल्याला स्वाध्याय केलाच पाहिजे रोज. त्याच्यानंतर ध्यान वगैरे पण केलं पाहिजे. ध्यान येतं का करायला? मी जीव आहे, जाणणार आहे, म्हणजे माहिती आहे ना ध्यानाचं, तर ते सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. आणि आपण जितकं आपण स्वभावाला जाणतो, मी शरीरापासून, जसं पाण्यात H2O म्हणतो, HO होत नाही, OH होत नाही, तसं आपण शरीरात राहतो, शरीर आपलं होत नाही, आपण शरीराचे होत नाही. आणि जर आपण हे चांगलं भेदविज्ञान केलं तर आपल्याला शांती आहे. आणि जर आपण सारखं शरीरासाठीच खायचं प्यायचं मौजमजा करायची, तर हे आपण हे केलं तर आपल्याला काय आहे, दुःखच आहे. म्हणून इतकं वैराग्य वाढवायचं की आता मला दागिने नकोत, रंगीत कपडे नकोत, अशीच पांढरी साडी नेसायची. मला खरं तर घरातच राहायला नको आहे, परंतु आता माझी तेवढी दृढता होत नाही. तर दृढता होत नाही म्हटल्यावर आपण वैराग्याचे भाव जास्त करायचे आणि आपल्याला जास्तीत जास्त स्वभावातच राहण्याची साधना करायची आहे. आणि तुम्हाला जायचंच आहे तर दहीगावला जावं, म्हणजे तिथून ध्यान शिबिरसुद्धा ह्यांना सगळ्यांना बघायला मिळेल, म्हणजे कसं ध्यान करतात, काय असतं 10 दिवस. का बघितलं कधी शिबिर? बघितलं
बघितलं बघितलं एकदा.
इथंच
इथं नाही, इथं होतं त्यावेळेस आलो होतो, बघितलं होतं फक्त.
इथं हां, पण तेच बघितलं.
अटेंड नाही केलं, बघितलं.
तर तिथं तुम्हाला सकाळी लवकर गेला तर तिथली वेळ बघून जायचं, म्हणजे मग त्या वेळेला तिथं आपण अटेंड होऊ शकतो. आणि जितकं आपण ध्यान करतो, स्वाध्याय करतो, तितकं आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती. आणि आता आपल्याला हे प्रॅक्टिकल बघायला मिळालं की त्यांनी जाताना काय काय नेलं बरोबर, मुलं, नातू, पैसा काही नेलं का बरोबर? काहीच नेलं नाही आहे. म्हणजे जे सगळं आपल्या आपल्या म्हणतो, म्हणे सर्व माझे माझे परिव्यर्थ तापद ओझे. म्हणून सगळ्याला मी माझं माझं म्हणतोय, पण हे ओझं आहे, माझ्याबरोबर ह्यातलं काहीच येणार नाही. आणि जितकं आपण त्या परिग्रहात अडकतो तितकं आपल्याला अशांती आहे. आणि जितकं आपण मी ह्यापासून भिन्न अमूर्तिक इनविजिबल जीव आहे हे जाणलं, तर ह्या शरीराला किती दागिने घाला, सजवा, काय करा, कपडे घाला, तरी ते आपल्या आत्म्याला टच करू शकत नाहीत, कारण आपण अमूर्तिक आहे. आणि असं आपण आपल्या अमूर्तिक स्वभावाला जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि जितकं आपण शरीराचं काय करतो, हौसमौस करतो किंवा काय करतो, सारखं शरीराला असं पाहिजे तसं पाहिजे विकल्प करतो, तर ते सगळे आपले विकल्प काय आहेत, चुकीचे आहेत. म्हणून त्यांनी बरोबर काही नेलं नाही तर आम्ही तर काही नेणार आहे का बरोबर? का तसं ऑनलाईन काही व्यवस्था केली त्यांनी? काहीच बरोबर नेऊ शकत नाही आहे. म्हणजे हे सगळं कसं इथल्या इथं पडणार आहे, आणि जे इथं पडणार आहे त्याच्या नादी आपण लागलो आहे. जे आपल्याबरोबर येणारं अनंत गुणांची आत इस्टेट आहे, म्हणजे ज्ञानेश्वर, जडेश्वर आणि विभावेश्वर, आपला ज्ञानाचा ऐश्वर आहे, ज्ञानदर्शन अनंत गुणांचा आतमध्ये पिंड आहे, तो कॉन्स्टंट आहे आपल्यामध्ये. आणि आपण ह्या शरीराला आपलं म्हटलं घरदार मुलं बाळं काय हे सगळं अचेतन त्याला आपलं म्हटलं तर आपण जडेश्वर झालो आणि विकारी भाव करून आपण त्यात रमलो तर विभावेश्वर झालो. म्हणून मला ज्ञानाचं ऐश्वर जाणायचं, ज्ञानाचं ऐश्वर जाणून मी माझ्यामध्ये राहिलो तर मला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि मी स्वतःला जाणलं नाही तर मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून बघा, एका शेतकऱ्यांचा पती खूप आजारी आणि तिनं कसे तरी पैसे गोळा करून तिला दवाखान्यापर्यंत नेलं. तर त्या दवाखान्यातले डॉक्टर म्हणाले इथं होणार नाही, ह्या दवाखान्यात न्या पुढच्या. असं प्रत्येकाने केल्यावर ती इतकी घाबरून गेली की म्हणाली माझं पैसे नाहीत, मी कसं तरी गोळा करून आणलं आहे आणि ते सारखं काय म्हणतात पुढं न्या पुढं न्या. आणि शेवटच्या दवाखान्यात ते डॉक्टर म्हटले मी करतो पण मला एवढी रक्कम द्यावी लागेल. ती म्हटली माझं काहीच नाही, मी काय देणार. म्हणून ती बाहेर बाकड्यावर जाऊन बसली अशी चिंता करत, आता काय करू. आणि तेवढ्यात तिला तिथं एक न्यूजपेपर दिसला आणि त्या न्यूजपेपरमध्ये काय लिहिलं होतं, जो रेसमध्ये पहिला येतो त्याला एवढी रक्कम मिळणार. आणि ती इतकी पटकन उठली, ती तर काष्टा घातलेली शेतकरी, म्हणजे तिला काय त्या रेसचे नियम माहीत नाही आहेत किंवा कपडे नाही आहेत तिचे तसे, तरीसुद्धा ती तिथं जाऊन पोचली आणि मला भाग घेऊ द्या म्हटले. सगळे हसायला लागले, म्हणाले इथं सगळे एवढे पटू आहेत, म्हणजे पटाईत पळणार आहेत आणि तुम्ही कशाला ह्यात भाग घेताय, तुम्ही काय व्हायला हराल, तर तुम्ही त्यात काय भानगडीत पडू नका असं सांगितलं तरीसुद्धा ती हट्ट करते. आणि शेवटी अजून इशारा होत आहे की नाही, ती अशी वाऱ्यासारखी धावत निघाली की पहिला तिचाच नंबर आला आणि तिला ती सगळी रक्कम मिळाली. आणि मग तिनं ते सगळं पतीच्या सेवेसाठी खर्च केलं. मग तिच्या दृष्टीमध्ये फक्त पती सेवा होते. मग तसं आपल्या दृष्टीमध्ये काय पाहिजे, माझा ज्ञानदर्शन स्वभाव, मी माझ्या ज्ञानदर्शन स्वभावाचं वेदन करणार. म्हणून धर्म is equal to अतिंद्रिय आनंदाने जगण्याची कला, आणि ते सोडून बाकी सगळ्या न कला, कला नसलेल्या नकला. आणि त्या नकलांच्या मागं आपण लागलो तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून आपण काय बाहेरच्या डिग्र्या घेण्यासाठी किती हैराण होत असतो. MA झालो, BA झालो, डॉक्टर झालो, वकील झालो, पण त्या डिग्र्या आपल्या बरोबर येणार आहेत का पुढच्या भवात? फक्त ते भिंतीची शोभा वाढवत आहेत सर्टिफिकेटचा कागद. आपल्याबरोबर जर ते येणार असेल तर आपण ते केलं तरी चालतं आहे, पण ते तर आपल्याबरोबर येणार नाही. आणि जे येणार नाही त्याच्यासाठी आपण आकुलता करतो. आणि जी आपल्या आत्म्याची अनंत गुणांची इस्टेट आहे त्या इस्टेटीला आपण जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. म्हणून भजनामध्ये काय म्हटलं आहे, प्रभु मैं ज्ञायक रूप केवल जानन हारा रे, सहज रूप ध्रुवधाम शाश्वत सुख भंडारा रे. मैत्री काल नहीं पर का स्वामी, सदा भिन्न चेतन जगनाही, कर्ता भोक्ता नहीं आज प्रत्यक्ष निहारा रे. प्रभु मैं न्यायक रूप केवल जानन हारा रे. मी प्रभू आहे म्हणजे आपल्याला वाटतं भगवान प्रभू आहेत, पण मी माझ्यामध्ये प्रभू प्रकर्षाने, भू म्हणजे होणे असणे, मग माझ्यामध्ये माझी अनंत गुणांची इष्ट टाकता आहे आतमध्ये. म्हणून प्रभुमय न्यायक रूप केवल जानन हारा रे. मी फक्त जाणणार आहे, जाणणं सोडून मला दुसरं काहीच करायचं नाही. आणि असं माझं सहज सहज म्हणजे नॅचरल रूप आहे. सहज रूप ध्रुवधाम शाश्वत सुख भंडारा रे. आणि असं माझा आतमध्ये सुखाचा भांडार आहे. मैत्रिकाल नाही परका स्वामी, मी परका दुसऱ्याचा बिलकुल स्वामी नाही आहे. पतीला वाटतं पत्नीचा मी स्वामी आहे, पत्नीला वाटतं पतीचा स्वामी आहे. कोण कुणाचा स्वामी नाही, मुलांचा स्वामी असं वाटतं, तर कोणीच आपले स्वामी नाहीत. आई वडीलसुद्धा मुलांचे स्वामी होऊ शकत नाहीत. म्हणून मैत्रिकाला नाही परका स्वामी सदा भिन्न चेतन जग नामे. मी सगळ्यांपासून भिन्न जाणणारा आहे. चेतन, चेतनाच माझं तन आहे, असा मी चेतन आहे. आणि असं आपल्या आपल्या चेतनाला आपण जाणलं तर आपल्याला धर्म is equal to आनंदाने जगण्याची कला समजली. आणि आपल्या चेतनेला आपण जाणलं नाही तर आपण काय होतो, दुःखाला प्राप्त होतो. म्हणून सदा भिन्न चेतन जगनामी करता भोगता नाही आज प्रत्यक्ष निहारा रे.
करता
मी दुसऱ्याचं चांगलंही करणारा नाही, वाईट पण करणारा नाही, म्हणून करता भोगता नाही आज. आणि असं मी प्रत्यक्ष स्पष्ट निहारा म्हणजे पाहिलेलं आहे. म्हणून आपलं आतलं तत्त्वज्ञान आपल्याला माहीत झालं, आतली इस्टेट माहीत झाली तर आपण स्वतःला जाणून काय करू शकतो, आनंदाला प्राप्त होतो. आणि स्वतःची आतली इस्टेट कळाली नाही तर आपल्याला दुःखच दुःख होतं. म्हणून आपल्याला कसं आहे की आपल्याला सगळं खायचं प्यायचं, मौज मजा करावी, भक्ष्य अभक्ष्य काही विचार करत नाही. तर आता उलट आपल्याला ह्या दुःखद प्रसंगामध्ये आपल्याला एक प्रॅक्टिकल करायला मिळत आहे की मी खाणार नाही, जाणार आहे. जिभेच्या टोकांनाच फक्त सेन्सेशन बड्स आहे, खाली घास गेल्यावर चव लागते का? काहीच लागत नाही. म्हणजे किती क्षणिक आहे. आणि त्याच्यासाठी आपण काय काय खातो, भक्ष्य अभक्ष्य खाऊ नये ते सगळं खातो. असतं का घरी कांदा लसूण बटाटा? हळूच मान हलती, मोठ्याने हलवा की. तर आपण कांदा लसूण बटाटा म्हणजे जे जमिनीखाली येतात तर त्यांना प्रकाश मिळत नाही आहे, सूर्यप्रकाश, आणि त्यामुळे त्याच्यामध्ये एवढ्या स्लाईसमध्ये अनंत जीव असतात. Infinity plus infinity infinity, infinity minus infinity infinity. मग अनंतात अनंत गेले तरी अनंत, आणि अनंतात अनंत मिसळले तरी अनंत. मग इतके अनंत जीव आपण आपल्या रुचीसाठी आपण खातोय. आणि तेच आपल्याला काय बटाटे वडाच करायला पाहिजे असं काही नाही. का केळीचा पण होतो की नाही, म्हणजे आपण प्रयत्न करत नाही. आता हे सुनांनाच पक्क करा.
पण तेच सांगताय. अध्यात्मच नाही, सायन्स सुद्धा सांगताय, जे शरीराच्या प्रतिकूल आहे ते खायला नको.
आणि बटाटे निग्रो लोकांनी अमेरिकेमध्ये खूप खाल्ले स्वस्त म्हणून, आणि त्यांचं पाठीचं माकड हाड इतकं हे झालं ठिसूळ की त्यांना कुली म्हणून वापरतात म्हणल्यावर माल उचलता येईना. मग शेवटी सायंटिस्ट लोकांनी रिसर्च केलं तर लक्षात काय आलं की त्यांना ते बटाटे खाऊन खाऊन त्यांच्या हाडाची काय झाली, कमजोरी झाली, ठिसूळ झालेत आणि त्यामुळे त्यांना उचलता येत नाही आहे. आणि मग आपण स्वतः पूर्वी बसलेले लोक ताट बसतात, आपण कुठेही बसलं तर लगेच टेकून बसतो. का टेकून बसतो? तर हे सगळे आपले बटाटे वडे बाहेर पडायला लागलेत, म्हणून तसलं खायचं नाही. असतं का कोणाला पण घरी आणत नाही?
नाही, आणतो पण फार क्वचित.
क्वचित सुद्धा नाही. नॉनव्हेज जर मुलं मागितले तर आपण देतो का आणून? त्या पद्धतीचंच आहे, त्याच्यात पण अनंत जीवांची हिंसा आहे, म्हणून आपल्याला तसलं घरी आणायचं नाहीच. उलट आता वडिलांच्या मागं आपण हा नियम करायचा की त्यांचं आपल्याला काही दोष लागला असेल सेवा करताना किंवा अचानक झालं म्हणून आपल्याला शोक झाला, हे सगळ्याचं शोकाचं विचित्र भावनेचं प्रायश्चित्त म्हणून घरापुरतं तर आपण पाळू शकतो की नाही? का अवघड वाटतंय? हे तर नाही म्हणतात तुम्ही.
नाही अवघड.
अवघड नाही.
नाही नाही नाही, अवघड
नाही.
आज चांगला दिवस उगवलाय.
नाही.
<laughs> सगळेजण नाही म्हणतात, पोरी येते अवघड.
अवघड नाही.
हां, इकडं तर आता हे सगळ्यांनी पाडलं पोरांनो,
अवघड नाही. अवघड नाही.
तर सगळ्यांनीच आपण मनावर घ्यायचं.
अष्टमी चतुर्दशीला पाळतात ना 10 दिवस.
नाही नाही, आता अष्टमी चतुर्दशी म्हणजे लहान पाळण्यातलं झालं.
नाही पाळतात, सुरुवात म्हणजे केली होती पाळायला अष्टमी.
नाही, पण हे चतुर्दशी अष्टमी नाही हो, घरापुरतं आपण कायमसाठी खाऊ शकत नाही, म्हणजे पाळू शकतो.
नियम करू शकतो. नियम करू शकतो घरात.
हां, नियम करू शकतो, म्हणजे त्यात काहीच अवघड नाही आहे. आणि बाहेर गेलो तरी आपल्याला मग भाव काय होते की आपण घरात खात नाही तर बाहेर तर कशाला खा, म्हणजे आपोआपच बाहेरचं पण काय झालं, पाळलं जातं.
कमजोर.
आणि हे किती आपल्याला टोला बसला की इतक्या लवकर आपल्याला त्यांचा वियोग झाला. मग आपण काय केलं, शोक केला की नाही, थोडा तरी रडलो की नाही, मग त्या सगळ्याचं प्रायश्चित्त. आणि रडून ना ते येतात का परत? येत तर नाही आहेत. म्हणजे आपण फक्त परिणाम बिघडून घेतले. म्हणून आपल्याला ह्या सगळ्याचं प्रायश्चित्त म्हणून घरापुरतं कांदा लसूण बटाट्याचा कोणाकोणाला घ्यायचा आहे घ्या हात वर. नाही नाही, बोला की, तुम्हाला काही शंका असली तर बोला.
नाही नाही, शंका नाही आहे. अष्टमी चतुर्दशीपासून सुरुवात करू, म्हणजे हळूहळू ते वाढत जाईल.
अहो तुम्ही क्वचितच आणताय म्हणताय ना, अष्टमी चतुर्दशी कशासाठी? तर उलट तुमचे मिस्टर काय म्हणताय? हो, घरापुरतं पाळायला हरकत आहे की नाही?
काय? मी तर म्हणजे ॲक्चुअली दर संडेला खातच नाही.
खात नाही संडेला.
नाही.
मग आता रोज जर खायचं नाही म्हणलं
नाही, रोज असं नाही. माझं संडेला मी खातच नाही. म्हणजे ह्याच्यासाठी खात नाही की वीकडेजमध्ये हे असतं, म्हणजे ऑफिसवरून उशिरा येतो किंवा काय, म्हणजे हे असतं, टायमिंग वगैरे ऑड असतं किंवा मला नाईट शिफ्ट पण असते, रात्री पण काम असतं, 9:30 ते सकाळी 6:30. तर त्या हिशोबाने माझं बॉडी क्लॉक, मी बटाटा खातच नाही, म्हणजे कमीच खातो, खूप कमी खातो म्हणजे.
खूपच कमी आमच्याकडे.
बटाटा, कांदा, लसूण म्हणजे दशकंद, म्हणजे 10 प्रकारची कंदमुळं ती नकोच आहेत आपल्याला आणि आपल्या शरीराला ते घातक आहेत, म्हणजे आपल्याला ते उपयोगी पण नाही आहेत.
हं. हं.
आता कांद्याच्या एवढ्या स्लाईसमध्ये इतके जीव असतात की ते आपल्याला, आपण त्यांना मारून खाल्लं की ते आपले शत्रू होतात. एवढीच इथं गाठ होऊन बसली, ते आले आपल्याला टेलिपॅथी व्यवस्थेने बरोबर ओळखतात आणि आपल्याला इथे येऊन गाठ झाली आणि गाठ झाल्यानंतर ते आपल्याला परत कॅन्सर रूपाने परिवर्तित झाले आणि झालं, संपूर्ण शरीरात पसरले. फुकट मरणाची पाळी आली की नाही, म्हणून तसलं खायचंच नाही आपल्याला. आपल्याला एक दिवस नको आहे तर रोजच नको. आणि तुम्ही रोज खाता की रोज खात नाही तुम्ही मंजुषा?
मी नाही.
नाही.
नाही ना? मग तुम्हाला ते पाळायला अवघड वाटते का?
नाही, मी नाही, मी दररोज मी नाही खात.
ते खातच नाही त्या त्या कधीच खात नाही.
तेच की मग त्यांना पाळायला अवघड वाटत नाही आहे. मग तुम्ही मुद्दाम त्यांच्यावर घडवलं.
नाही.
मग त्या जसं सहज पाळतात की नाही, तसं आपण सुद्धा सहज पाळू शकतो. आणि फक्त घरापुरतं म्हणजे तुम्ही बाहेरगावी गेला तरी मी नियम दिला नाही. तुम्हाला तुमची इच्छा झाली तर तुम्ही आपोआपच पाळाल, कारण घरात खाल्लं नाही म्हणजे आपल्याला बाहेर पण खाण्याचे भाव होत नाहीत.
होत नाही.
सहज आपण पाळू शकतो, पण घरापुरतं फक्त आपण नियम रूपाने घ्यायचं आहे. काय झालं प्रज्ञा?
थोड्या थोड्या दिवसाचं घ्या.
ए थांब, घरापुरतं थोडे तू सवडीशास्त्र द्यायला लागलीस.
ती काय करणार?
सगळ्यांची खूप चांगली दृढता आहे आणि दृढता असताना आपण घरापुरतं काहीच हरकत नाही आहे, कारण घरात करणाऱ्या ह्या बायकाच आहेत. त्यांना सांगितलं नको आहे मला आणि त्यांनी पण नाही केलं मनावर घेऊन, तर आपल्याला इतर वस्तू कितीतरी चांगल्या करता येतात. त्याच कांदा लसूण बटाटा घालूनच आपल्याला करायला पाहिजे असं काही नियम नाही. आता हे लच्चनला एक स्त्री आहे आणि तिनं सगळ्या शेतकऱ्यांचं जेवण अशा पद्धतीने बनवलं आणि नवरा इतका चिडला की म्हणला की सगळे आता मला नावं ठेवणार शेतकरी, कांदा घातला का नाही, लसूण नाही वगैरे, म्हणून तो खूप चिडला तिच्यावर. ती म्हणली थांबा, पहिला सगळे जेवून जाऊ देत, मग आपण चर्चा करू. आणि सगळे आले आणि सगळे त्या बिन कांदा लसूण बटाटाचं खाऊन इतकी वाहवा केली की असं आम्ही कधीच खाल्लं नाही. आणि मग तेव्हा ते नवरा पण शांत झाला आणि म्हणाला की मी आता तुला काही म्हणत नाही. म्हणजे त्याला वाटत होती भीती काय की तसलं खाऊ घातल्यावर लोकं नावं ठेवतील, पण वास्तविक पाहता कोणीही नावं ठेवलं नाही आहे. म्हणून आपल्याला सुद्धा हे संस्कार. आणि आता तुम्ही लहान मुलं काही बाहेरचं अभक्ष्य मागितलं तर देत नाही आहे, आपल्यात चालतच नाही म्हणतो. मग तसं हे सुद्धा त्याच लेवलचं आहे कांदा लसूण बटाणा. आणि जमिनीखाली प्रकाश पोचत नाही म्हणल्यानंतर तिथं इतकी जीवांची उत्पत्ती होते. आणि तेच तेवढे आता कांद्याचं काय काय सांगितलं, एवढ्या स्लाइसमध्ये अनंत जीव, ते सगळे शत्रू झाले. नंतर त्या कांद्यामध्ये ॲसिडिटी वाढण्याचा गुणधर्म असतो. मग जरा जरी खाल्लं तरी आपल्याला लगेचच काय होतं, परत भूक लागते, ॲसिडिटी वाढली. त्याच्यानंतर
तामस.
गॅस.
तामस आहार आहे आणि
स्टमक गॅसेस.
गॅस वगैरे वाढतात, म्हणून तसलं आपल्याला खाण्याची गरजच नाही आहे. आणि हे सगळेच पदार्थ कसे आहेत आणि त्यांच्याऐवजी आपल्याला खूप जण म्हणतात हार्टसाठी लसूण खावा, लसूणच्या ऐवजी आपण मेथी पिवळी
मेथ्या.
मेथ्या ते सुद्धा खाऊ शकतो. तेच खाल्लं पाहिजे असा काही नियम नाही. म्हणजे आपण अल्टर पुष्कळ असतंय, फक्त आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे आपण लगेचच डॉक्टर म्हणले तर लसूणचा नियम मोडून सुद्धा आपण काय करतो, लसूण खाऊ लागतो.
हे सगळे डॉक्टरच आहेत ना?
हे सगळे डॉक्टर्स आहेत की.
डॉक्टरांचे डॉक्टर आहेत.
कशाचे डॉक्टर आहेत सगळे?
किडनी.
किडनीचे.
पोटाचे, आतडीचे सर्जन.
हां, सर्जन आहेत. मग आता तुम्हीच लक्षात घ्यायचं की आपल्याला तसली वस्तू खायची गरज नाही आणि वडिलांच्या मागं प्रायश्चित्त म्हणून आपण घरापुरतं पाळू शकतो. नाहीतर आपण वडिलांचं गेलं म्हणून फक्त शोक केला, परंतु आपल्याला प्रायश्चित्त म्हणून आपण काही नियम घेतला नाही तर काही उपयोग नाही. पहिला तुमच्यापासून सुरू करते, घ्यायचं का?
मी स्वाध्यायाचा नियम घेतला माताजी, प्रायश्चित्त म्हणून.
नाही, प्रायश्चित्त म्हणून ते तर घ्याच की, पण घरापुरतं कांदा लसूण बटाटा खायचंच आहे.
नाही, खायचं नाही, पण मी प्रॅक्टिकल करून बघून मग माझ्यात दृढता आल्यावर घेईन मी, नक्की घेईन.
पण तुम्ही रोज आणतच नाही ना घरामध्ये?
पण नाही, रोज नाही आणत.
मग काय तुम्हाला दृढता करायची आहे का?
रोज नाही. नाही.
बारामतीला आहे का?
काय बारामतीला मम्मी नाही.
हां.
मम्मी नाही, मम्मीकडे म्हणजे आम्ही गेल्यावर करते, ती तिचं नाही करत.
हां, मग त्या तर राहतात ना न खाता सुद्धा तसलं. तर तुम्ही सुद्धा प्रयत्न करा. Try and try but do not cry. आणि तुम्हाला अशी लईच आकुलता झाली, एक वर्ष ह्या तारखेपर्यंत पाळा आणि हे जर जमलं तर मग पुढं तुम्ही तुम्ही कंटिन्यू करा की तेच नियम.
एक वर्ष पुढच्या दिवसावर आहे.
तो बघा हो म्हणतो. कुणाकुणाला घ्यायचं घ्या पटकन, चला हात जोडा. एक वर्षाचं असं इकडे जोडायचं हात कमळासारखं. कमळ पाण्यातून पाण्यापासून वेगळं आहे, तसं मी शरीरापासून वेगळं. इथं वर छातीजवळ धरा, अजून वर. भोप्रभो, ह्या शोकाचं, इष्टवियोगाचं, सगळ्या दोषांचं किंवा प्रसूतीचं नीट पाळलं गेलं नाही पूर्वी, त्या सगळ्याचं प्रायश्चित्त किंवा ही वेळ त्यांच्या मरणाची अयोग्य होती, त्याचा आम्हाला काही फटका बसणार असेल, त्या सगळ्याचं प्रायश्चित्त म्हणून मी एक वर्षभर कांदा लसूण बटाटा खाणार नाही घरापुरता. तर आपल्याला हे व्यवस्थित पाळायचं आहे. घे की प्रज्ञा.
हो, ते पाळायला
बरं, आता एक वर्षाचा नियम घेत आहे स्थूल रूपाने ते पण.
दृढता तरी.
म्हणजे आता कुठं आपण काय झालं घरात केलं न हात लागलं इकडं तिकडं तरी मोकळी, पण मुद्दाम मोकळीक घ्यायची नाही.